अमरावती कारागृहाच्या अत्यंत सुरक्षित समजल्या जाणाऱ्या अंडा बॅरेकमध्ये कैद्यांमध्ये तुफान हाणामारी झाली आहे. अनेक कैदी जखमी झाले असून प्रशासनाची सुरक्षा व्यवस्था पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनली आहे. घटना बॅरेक क्रमांक तेरामध्ये घडली आहे, जिथे दोन गटांमधील कैद्यांमध्ये जोरदार संघर्ष झालाय. कैद्यांमध्ये वादाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, परंतु कारागृहातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. अतिसुरक्षित समजल्या जाणाऱ्या अंडा बॅरेकमध्ये काही दिवसांपूर्वी आयफोन, अँड्रॉइड फोन आणि बॅटरी सापडली होती, ज्यामुळे प्रशासनाची सुरक्षा व्यवस्था पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. आता या कारागृहात कैद्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली आहे. बॅरेक क्रमांक तेरामध्ये दोन गटातील कैद्यांमध्ये वाद पेटला आणि तुफान हाणामारी झाली. यामध्ये अनेक कैदी जखमी झाले आहेत. कारागृह प्रशासनाने त्वरित घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली आहे, परंतु कैद्यांच्या हाणामारीमुळे प्रशासनावर प्रश्न निर्माण झाला आहे. फ्रेजरपुरा पोलिसांनी गुन्हा नोंदवून चौकशी सुरू केली आहे. या प्रकरणात कारागृहातील सुरक्षा व्यवस्थेची गंभीर चौकशी होणार असून प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्याची शक्यता आहे. कारागृहातील या प्रकारामुळे कैद्यांच्या नियंत्रणावर प्रशासनाचा अंकुश नाही अशी चर्चा आहे.